हॅलो,
बोला ना.
नमस्कार साहेब.
बोला ना.
साहेब, जालना जिल्ह्यामध्ये अचानक वातावरण ढगाळ झालंय.
पाऊस येणार आहे आज रात्रीच्याला.
हो का?
मी म्हणलं होतं ना 31 तारखेपर्यंत कामं करून घ्या म्हणलं होतं, आधी सांगितलं होतं.
तुम्ही मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं.
31 तारखेपर्यंत, काल पुन्हा सांगितलं होतं 31 तारखेपर्यंत कांदा असेल तर झाकून ठेवा.
तर आता समजा किती तारखेपर्यंत असणार आहे असं वातावरण?
4-5 तारखेपर्यंत.
अवकाळी पाऊस येणार आहे साहेब?
आज मध्यरात्री 2 वाजता येईल बघा पाऊस तुमच्याकडे जालन्याकडे.
आज रात्री 2 वाजता बीडमध्ये?
बीडमध्ये चालू झाला, पाटोद्याकडे चालू आहे आता.
चालू झाला पाऊस?
हां, पाटोदा चालू झाला आहे.
बापरे. आणि परतूरकड?
परतूर पण रात्रीच्याला येणार, मध्यरात्री 1-1:30च्या सुमारास.
आता जवळपास समजा 5 तारखेपर्यंत असंच राहणार आता.
हां, उद्या पण 2, 3, 4 जरा जास्त पडणार आहे.
हो हो. आणि गारपीट होईल का सर?
कुठं कुठं होईल काय काही ठिकाणी.
आपल्या ह्या जालना, बीड, परतूर या भागात.
जिथं डोंगराळ भाग आहे तिथं गारपीट होईल, जिथं हलकी जमीन आहे तिथं गारपीट होईल, तळ्याच्या बाजूला गारपीट होईल.
हो हो, ठीक. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपासून जवळपास 2 वाजल्यापासून आपल्या जालना, बीड आणि परतूर या ठिकाणी आज रात्री 2 वाजल्यापासून पाऊस होणार असून तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा व अचानक वातावरणामध्ये बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेट दिले जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.